नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र आपल्या आपल्या प्लॉट व्हिजिटसाठी आलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझं नाव सदानंद वासुदेव कदम, राहणार वाघेरी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तर एवढ्या दुरून जवळपास अडीचशे पावणे तीनशे किलोमीटर अंतराहून हे आपल्या म्हणजे कामाची जी क्वालिटी आहे ती पाहण्यासाठी आलेली आहेत आणि आपला मालसुद्धा आता सध्या चालू आहे. तर पेरूला म्हणजे कुठले कुठले रोग येतात आणि मिलीबगचं कंट्रोल आपल्याला कसं करता येईल ह्याची माहिती सरांनी विचारली होती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मिलीबगचा कंट्रोल कसा करायचा याविषयी माहिती घेणार आहोत. तर मिलीबगसाठी आपल्याला सुरुवातीला म्हणजे दोन प्रकारे आपल्याला मिलीबगचा कंट्रोल करता येतो. तर मिलीबगचा कंट्रोल जो आहे तो आपल्याला ड्रीप ॲप्लिकेशनमधनं औषधं देऊन करता येतो आणि फवारणीद्वारे स्प्रेद्वारे पण औषधं देऊन करता येतो. तर ज्यावेळेस आपण ड्रीप ॲप्लिकेशनमधून पेरूसाठी मिलीबग नियंत्रण करणार आहे तर त्यावेळेस आपल्याला सुरुवातीला भिजवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ते आपण जे वरतून दिलेलं औषध आहे ते सर्व औषध सर्व ठिकाणी पोहोचणार आहे. आणि औषध मिलीबगचं देण्याच्या अगोदर आपल्या बागेला सुरुवातीच्या म्हणजे मिलीबगचं औषध देण्याच्या एक पाच ते सहा दिवस अगोदर ह्युमिक बेसमध्ये औषधं द्यायचे, म्हणजे जेणेकरून पांढऱ्या मुळांची वाढ होईल किंवा पांढरी मुळं तिथं डेव्हलप होतील आणि दिलेलं औषध झाडं घेतील. आपल्याला मिलीबगच्या ज्यावेळेस आपण औषधं देतो त्यावेळेस औषधाबरोबर स्टिकर देणं सुद्धा आवश्यक आहे. तर ते स्टिकर काय करतं, औषध व्यवस्थित पसरवतं, लिचिंग करतं. इव्हिडंट नावाने एक प्रोडक्ट येतो, तर तो एकरी एक किलो. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये ॲडमायर, त्याच्यानंतर डेंटॉसो, त्याच्यानंतर इमिडा बेसमध्ये एकरी एक लिटर कीटकनाशक सोडून मिलीबगचा आपल्याला कंट्रोल करता येतो. ज्यावेळेस आपण हे औषध देणार आहोत तर दोनशे लिटर पाण्यामध्ये शंभर ते दोनशे मिली सिलिकॉन बेसमधलं स्टिकर टाकायचं आणि व्यवस्थित औषध सोडून घ्यायचं. औषध सोडून घेतल्यानंतर पंधरा वीस मिनटं फक्त ड्रीप चालवायचं आणि त्याच्यानंतर तीन दिवस बागेला पाणी द्यायचं नाही. तर ह्या असं केल्यानं आपल्याला शंभर ना एक हजार टक्के मिलीबगचा कंट्रोल येणार आहे. तर दुसरी जी पद्धत आहे ती अशी आहे, ती आहे फवारणीद्वारे. तर फवारणीद्वारे आपल्याला ऑर्गॅनोफॉस्फेट बेसमधलं एक कीटकनाशक म्हणजे रोगर क्लोरो मॅलिथिऑन किंवा क्युराक्रॉन अ, किंवा धानुसान ह्यापैकी एखादं दीड मिली प्रति लिटर प- प्रमाण घेऊन एक कीटकनाशक वापरायचं आणि त्याच्याच सोबत एक बुरशीनाशक टाकायचं. म्हणजे बुरशीनाशकची जी पावडर असते, समजा बुरशीनाशक एम पंचेचाळीस, अँट्राकॉल, झेड अष्ट्याहत्तर ह्यापैकी कुठलंही घ्या, ते बुरशीनाशकची जी पावडर असते ती पावडर पानाला चिटकून राहिल्यामुळं अं, मिलीबगला आपल्याला कंट्रोल, त्या कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्ही चिटकून राहतं पानाला आणि त्यामुळं कंट्रोल मिळतो. तर असं कॉम्बिनेशन करायचं. आणि आपल्याला आंतरप्रवाहीमधलं त्या आंतरप्रवाहीमध्ये ॲक्ट्रा, इमिडा, अ, त्याच्यानंतर ॲडमायर, त्याच्यानंतर डेंटासो असं ह्यापैकी एक कीटकनाशक फवारणीद्वारे वापरायचं. तर अशा प्रकारे अ, फवारणी करतानाही आपण अशी दक्षता घ्यायची, औषध मारताना एक एकर बागेला आपल्याला चारशे लिटर द्रावण मारायचं औषधाचं. तर असं का करायचं, तर ते व्यवस्थित औषध सगळीकडे पोचलं पाहिजे. आता काही शेतकरी काय करतात, शंभर दीडशे लिटरमध्ये बाग फवारून काढतात, तेवढ्या ह्याने आपल्याला मिलीबगला कव्हरेज भेटणार नाही. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण औषधं सांगितली की औषध फवारल्यानंतर शेतकरी नंतर चार आठ दिवसांनी मला फोन करतात आणि म्हणतात, सर आपल्याला औषधाने त्या कंट्रोल व्यवस्थित भेटला नाही. तर त्या कंट्रोल न भेटण्याचं कारण हे हे एक असतं, म्हणजे औषध मारताना आपल्याला कमीत कमी चारशे लिटर पाणी आपल्या बागाला मारायचं. दुसरं असं असतं की आपण औषध मारताना ते व्यवस्थित सगळ्या भागामध्ये पोचलं पाहिजे. म्हणजे मिलीबगचं औषध मारताना झाडाच्या बुडापासून शेंड्यापर्यंत मारायचं, कारण मिलीबग जो असतो तो झाडाच्या सालीमध्ये सुद्धा असतो. तर सुप्त अवस्थेतला नंतर औषध मारल्यावर ज्यावेळेस जिथं औषध पडन तिथला मरतो आणि सालीमधला मिलीबग जिवंत राहतो आणि तो पुन्हा आणखी चार आठ दिवसांनी ऍक्टिव्ह होतो. तर त्याच्यासाठी औषध व्यवस्थित सगळीकडे फवारणी करून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला अ, पेरू बागेतील जे मिलीबग नियंत्रण आहे ते करता येईल. तर सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.